मी आज इथं नाचायचं किंवा ह्याचं कारण एवढंच होतं की गेले सहा सात महिने हे राजकीय पटलावरती डाव मांडत असताना म्हणजे अगदी महाडिक साहेबांपासून, पी एन पाटील साहेबांपासून, बंटी साहेबांपासून, चंद्रीप नरके साहेबांपासून, विनय कोरे साहेबांपासून, प्रकाश देसाई साहेबांपासून हे सगळ्यांना एकत्र बांधणे किंवा शिरोलीचे आबाजी असतील त्यांना एकत्र बांधणे असेल किंवा बाळासाहेब खाडे असतील, म्हणजे वेगवेगळे दिग्गज होते. आणि मंगेशदादा किंवा ह्या कर्मचारी वर्गानं खऱ्या अर्थाने बँकेच्या त्यांच्या होणाऱ्या अन्यायाची जाणीव मला करून दिली. आणि ती पण सगळी शेतकऱ्यांची मुलं असल्यामुळं ही ते बांधणी करत असताना इतका त्रास झाला, इतका त्रास झाला. मी म्हणजे महेश मला एकदा म्हणला, हे तू कसं काय झेपतोयस, तुला कोणास ठाऊक. मंगेशदा पण मला तसंच म्हणायचा, अरे तुला काय रात्रीचं असं होत नाही काय. आणि माझी पण मानसिकता अशी झाली की मी जगतोय का मरतोय अशी मानसिकता ह्या कुरुक्षेत्रात माझी झालेली होती की इतके प्रेशर होते उमेदवारांच्या बाबतीत. अगदी म्हणजे एक प्रसंग असा झाला होता की एका घरात उमेदवारी डिक्लेअर केली, ती कॅन्सल करायसाठी भावकी एकत्र आली, अंगावर आली, मारते का काय, मी एकटाच तिथं गेलो होतो. परंतु त्या लोकांचं पण माझ्यावर इतकं प्रेम होतं की त्या लोकांनी त्यांच्या त्याच्यात मिटवून आपला उमेदवार आपल्यातनंच दिला, उलट्या बाजूला दिला नाही. इतकं त्या लोकांनी पण आपल्यावर प्रेम केलं. ही जोडणी करत असताना मंगेश असेल, त्याचे सहकारी असतील सगळे, परंतु राजकीय नेत्यांनी विशेष करून जे प्रेम आणि आधार दिला त्यामुळे ह्या शिंगणापूरच्या पांढरीत हे विजयश्री आपण खेचून आणू शकलो याची जाणीव माझ्यासारख्या कार्यकर्त्याला कायम राहील. कारण या शिंगणापूरच्या पांढरीनं खरी ताकद दिली. अमर पाटलाला इथपर्यंत जे आला शंकरपाटील शिंगणापूरकरानंतर खरं प्रेम जर कुणी दिलं असेल या गावाला तर ते अमर पाटलाला दिलं असं म्हटलं तर मी वावगं ठरणार नाही. कारण परंतु माझ्या मनात एक खंत आहे, मध्ये एक पराभव झाला त्यावेळी सुद्धा आपण सगळीजण लढलो कारखान्याच्या कार्य ह्याच्यात, त्यावेळी राजकारणाचा अनुभव नसल्यामुळं काही पराभव झाला, परंतु मताच्या बेरजेचा विचार केला तर पाच पन्नास मतं जी आपल्या जवळची असतात ती उलटी जातात किंवा हे जातात. हे जा का जाऊ नये तर amarpatil, मी एवढीच ग्वाही देतो की amarpatil ह्या गावच्या नावाला गालबोट लागेल असं आयुष्यात कधीही वागणार नाही. फक्त तुम्ही साथ द्या. आज बऱ्याच गोष्टी आहेत की बऱ्याच लोक अशी बोलली जातात की बाबा मी राजकीय पटलावर काम करत असताना सार्वजनिक काम करायचं, जिथं संधी मिळाली ते केलं. मला माहिती आहे की आर्थिक जर ताण सुधारल्याशिवाय किंवा परिस्थिती सुधारल्याशिवाय माणसाला <laughs> दोन वेळची सोय झाल्याशिवाय मागणं तरी माझ्या गाडीत बऱ्याच वेळा टीका होत्या की ह्याच्या गाडीतनं कोण नाही कोण नाही. मी कुणालाच गाडीतनं घेत नाही. का घेत नाही तर माझा हेतू प्रामाणिक एवढाच असतोय की एखाद्याला पाणी लावायला जायचं असतं, एखाद्याला नाकाडा करायला जायचं, एखाद्याला नोकरी जायचं असतंय आणि पुढारी म्हणून माझ्या मागणं त्यानं दिवसभर फिरून त्याचं बिचाऱ्याचं नुकसान होऊ नये ही एकमेव माझी भूमिका असते. आणि ही भूमिका आणि ही जाण कायमस्वरूपी amarpatil ठेवेल एवढीच तुम्हाला ग्वाही देतो. फक्त आता ज्या काय संधी येणाऱ्या काळात होतील त्यामध्ये माझ्या उमऱ्याच्या माझ्या हे दोन तीन जे उमरे आहेत त्या उमऱ्याच्या आत एक रुपयाचा फायदा होणार नाही अशा पद्धतीचं काम या गावासाठी फायदा केल्याशिवाय amarpatil राहणार नाही अशी प्रामाणिकपणे ग्वाही तुम्हाला या ठिकाणी देतो. आणि आपल्यातल्या आपल्यातले राजकीय काही समज गैरसमज असतील किंवा द्वेष भावना असतील किंवा माझ्या काही चुका असतील तरी तुम्ही मला समजून घेऊन मला माफ करावं. आणि आपण ज्या एकीने एकत्र राहिलोय ही एकी फक्त फोडू नका. माझी चूक झाली तर मला कुठेही सांगा, मी जाहीर माफी मागायला या गावात मला कसलाही कमीपणा असणार नाही. परंतु माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही जर असाल तर amarpatil पुढे जाऊ शकतोय, नाहीतर amarpatil पुढे जाऊ शकत नाही.
आणि पुढं जाण्याची हाव मला नाही आहे, मला गावचं चांगलं करायचं आहे. मी बऱ्याच वेळा विचार करतोय की माझा आता पोरगं इथं आहे, सकाळी साडेचार वाजता फोन आला तर ते म्हणते बाबा गावात पाणी आलेलं नाही, शेजारी झोपलं असतं. सांगायचं तात्पर्य एक की बाबा त्यांचा बिचाऱ्यांचा कोणाचा ताप नाही किंवा म्हणून मी हे करू शकतोय. मग अशीच भावना तुम्ही गावानं जर दिली तर सगळ्यात पहिला आपण वाढप्या जर आपला असेल तर मटण किंवा भात आपल्याच गावाला येणार, एवढी या ठिकाणी मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि हे हे जर कुरुक्षेत्र मांडत असताना बँकेचं जो त्रास झाला, जे यश मिळालं ह्याच्यामध्ये शिंगणापूर्ण खऱ्या अर्थानं किंवा सभासदांनी ही बँक शिंगणापूरची आहे हे सिद्ध केलेलं आहे. त्याशिवाय एवढ्या मोठा घवघवीत यश मिळणार नाही असं मला वाटतंय. आणि येणाऱ्या काळात मी तुमचा लहान आहे, कधीही सांगतो, मी इथं नाचायचं एकमेव कारण होतं की सात आठ महिने झालं माझ्या या यशवंत बँकेच्या राजकारणातलं वेगवेगळ्या पद्धतीचं जे प्रेशर होतं ते कुठंतरी मला बाहेर काढायचं होतं. त्या भावनेपोटी मी राहिलो राहिलो. मंगेदादा मला म्हटला की तू आता नेता आहेस आणि तू कशाला नाचायला लागलायस, तर मी त्याला म्हटलं मी इथं आयुष्यात नेता नाही, इथं मी शेमडा अमऱ्याच आहे, त्याच्यात मला कसलाही कमीपणा नाही. त्यामुळं माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, असाच आशीर्वाद कायम पाठीशी राहू दे आणि आपण सगळ्यांनी मिळून एकीनं गावच्या गावाचं कसं चांगलं करता येईल त्यासाठी प्रयत्न करूया. आपण सगळी इथं आलात, ही जी काय साथ दिलीत, येणाऱ्या काळामध्ये सुद्धा वेगवेगळ्या संध्या आपल्याला मिळत जातील. तुम्हाला कोणाला मिळत असेल तिथं आपण पुशअप करूया. प्रामाणिक आपण एक दोन तीन चार असं वटवृक्ष वाढवूया अशी विनंती करू आणि जास्तीत जास्त सत्ता गावात आणून नोकऱ्या किंवा लोकांना आयुष्याचा मार्ग कसा लावता येईल त्यासाठी प्रयत्नशील राहूया अशी मी तुम्हाला प्रा ग्वाही देतो आणि माझे चार शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.